कुठे भैया? कहाँ पर निकला?
डॉक्टर नाही काय पारदाऱ्यामध्ये.
कुठलं भैया? इथं गेलाय का? नमस्ते मित्रांनो, मी सर्पमित्र राघवेंद्र चव्हाण. आपण ग्रीन गोल्ड ह्या कंपनीमध्ये आलो रेस्क्यूसाठी. बरोबर ह्या जे पोते आहेत ह्याच्याबरोबर मध्यभागी एक साप गेल्यामध्ये सापाची आयडेंटिटी काही झालेली नाही, तरी आपण बघू कोणता साप आहे आणि त्या सापाला पकडूया. चला भैया, एक दोन ही काढा ना.
दिक्कत होने चलता है रे, इसको काटने तो क्या करेगा? तुम्हारे लिए पेपर दे, यहाँ से दवाखाना जाने तो कुछ हो गया तो.
बस साईड करा ना मग.
हो साहेब, कॅमेरा माझ्याकडे द्या तुम्ही.
साप पकडून घ्या, जर पोत्यातून गेला ना तर तिकडे जागा नाही काढायला डायरेक्ट. तिकडे जर गेला तर.
हो साहेब, आता हातात घ्या होते हातावर तुमचं.
ह्याच पोत्याखाली असेल बघा.
हो बा.
कोबरा.
अभी अब छोड़ो, टेंशन मत लो.
शांत बसा, शांत होऊ द्या. त्याला शांत करावं लागतं.
इंडियन स्पेक्टेकल कोबरा म्हणजेच नाजा नाजा म्हणून आपण ओळखलं जातं. बघू शकता, 3.5 फुटाचा हा नाग आहे. कसा चावायला येतो बघा अंगावर.
हो, बरणी आहे का आपल्याकडे? हाय हाय, बरणी आणल्या का भैया? आता गाडी किती?
जरा शांत बसा.
फडी काढणं झालं होतं ना.
शांत बसा जरा.
उद्या करू द्या त्यांना, शांत करू द्या त्याला, शांत करू द्या त्याला, शांत केल्याशिवाय.
सरका सरका.
हम्म. एवढं केलं ना ते लय चांगलं आहे.
फडी काढ नका झाले झाले. फडी काढीत नाही.
काढल.
काढते का?
काढतंय, थांबा आता. हे बघा.
ते ढिलेलं आहे ना.
काय?
मित्रांनो, ह्याला इंडियन स्पेक्टल कोबरा म्हणजेच नाजा नाजा, ह्याला आपल्या इथं भारतीय नाग म्हटलं जातं. काही काही ठिकाणी घेऊवाला साप.
हा, थंडी कधी चालू.
आणि इंडियन स्पेक्टल जो नाग आहे
या साप बघायला या, पकडायला बघायला या.
त्याच्या विषदंतामध्ये न्यूरोटॉक्झिक नावाचं विष त्याच्या बॉडीमध्ये असतं, म्हणजे माणसाला पॅरालिसिस करायचं काम करतं.
मी येतो तिकडं.
तर चावला आपल्याकडे 3 घंटे असतात मित्रांनो.
हा.
3 घंटे म्हणजे कसं, 1 घंटा जेव्हा पहिला जेव्हा बाईट होतो तो गोल्डन आवर असतो. त्या एका घंट्यामध्ये आपण हॉस्पिटलमध्ये गेलो तर वाचण्याची 100% गॅरंटी असते. कुठेही साप चावला तर कोणाकडं असं मंत्री तांत्रिक वगैरे लोकांकडे जायची गरज नाही, त्यानं सापाचं विष उतरते.
हॅलो.
त्यासाठी भारतीय आपले जे आयुर्वेद आहे
काय?
त्यांनी आपल्याला एक एसीयू नावाचं एक एसीयू काढलेलं आहे, म्हणजेच अँटी स्नेक विरम सिरप.
हा, टाकून दे, टाकून दे.
भरणी नाही आणली का रे?
ते सलाईन थ्रू आपल्या मेडिकल हॉस्पिटलमध्येच अवेलेबल आहे, दुसरे कुठं नाही.
हम्म.
कुठेही साप दिसले तर त्यांना मारायला जाऊ नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा, जेणेकरून त्यांनी येऊन तुला सुरक्षित पद्धतीने पकडतील आणि नेचरमध्ये सोडून देतील. आणि हा जो साप आहे हिवाळी दिवसामध्ये अशा ठिकाणी सगळे एकच रिझन, ते खाण्यासाठी उंदीर भेटतं त्यांना, त्यासाठी येत राहतो हा. अतिशय सुंदर, मिनिमम 5 ते 5.5 फुटापर्यंतची हाईट वाढत राहते. चल मित्रा, जायचं होया.
जवळ जाऊ नका.
तर मित्रांनो, ह्याला रेस्क्यू करतो आहोत आपण आणि ह्याला घेऊन जाणार नेचरमध्ये. कुठेही साप निघाले तर मारायला जाऊ नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा, नाहीतर 1926 ह्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा.
कशाला? चालू करतो ना.